नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Shubham Bhosale या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत बा.भ.बोरकर यांची कविता. तर ऐकूया कविता. देखणे ते चेहरे जे प्रांजलांचे आरसे, गोरटे की सावळे या मूल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओढीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रप्रभा. देखणे ते ओठ की जे ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितींचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदरांचे सोहळे. देखणे ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातुनी सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते स्कंद जाये सूड नेता स्वच्छया, लाभला आदेश प्राणा निश्चये पाळावया. देखणे ती जीवने जे तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. मित्रांनो, कशी वाटली कविता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या Shubham Bhosale या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.